श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. हे देवा म्हणतात, बाळा, हा आठवडा तुझ्यासाठी खूप काही शुभ घटनांनी भरलेला आहे. तळोजा को कोटीस वाट पाहत आहे ते सर्व काही तुला प्राप्त होण्याची वेळ आता जवळ येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात, आयुष्यात जे काही सुखाची कल्पना केली होती, ती देवाकडे प्रार्थना केली होती, आता ते सर्व काही तुमचे पुण्य, तुमचे चांगले कर्म एकत्रित करून देव तुमच्याकडे तो मोठा आनंद, ते शुभ कार्य घडवणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देवाची आज्ञा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा. तेव्हा लक्षपूर्वक देव म्हणतात, माझा प्रिय बाळा, तू ज्या काही शुभ कार्यासाठी आजपर्यंत वाट पाहिली आहे, आता फक्त ते प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तेव्हा निश्चित राहा, देवाचे स्मरण करत राहा. तुमच्याकडे जे शुभ कार्य लवकरच घ घटित होईल, ज्यांनी कुणी त्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे ते विनंती केली आहे, चर्चकडे आता ते नवीन कार्य लवकरच आरंभ होणार आहे. श्री स्वामी समर्थ. आणि त्यात तुला इतकी भरभराट, इतका ऐश्वर प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुझे संपूर्ण जीवन आणि तुझे संपूर्ण कुटुंब देवाचे आभार मानावे. बाळा, निश्चित राहा, इथून पुढे तुला काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशाच्या मार्फत हा शुभ संकेत देत आहे की आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तो ज्या कार्याची सुरुवात करण्यासाठी मा माझ्याकडे प्रार्थना केली आहे, ती विनंती केली आहे, या विनंतीला सन्मान मी करत आहे. तुमची पावले आता योग्य दिशेने वळवला जात आहे. तुमच्यासाठी ते भरभराट, ते सुख खूप काही वेगवान गतीने तुमच्याकडे येत आहे.
देव म्हणतात, ज्या सुखासाठी तो आजपर्यंत वाट पाहिली आहे, ज्या गोष्टीसाठी आजपर्यंत तो खूप काही तरला आहे, तुझ्या डोळ्यातून अश्रू देखील ओघळताना मी पाहिलं आहे, पण आता काळजी करण्याचे काही कारण नाही. आता तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करण्याच्या मार्गावर देव इच्छिता, त्यासाठी तुम्ही सरळच असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांचा कोणाचा स्वामी शक्तीवर, दैवशक्तीवर विश्वास असेल आणि त्यांना या संदेशातून खूप काही मार्गदर्शन आणि धैर्य प्राप्त होत असेल, तर त्यांनी जेव्हा नाही अशी कमेंट करा की तिथे उपस्थित राहा जिथे तुम्हाला कार्यापासून काही भय वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छितात. देवाचे कार्य अपार आणि अनंत आहेत. देवाच्या लीलासुद्धा अनंत आणि अफाट आहेत. मानवी विचारांच्या त्या पलीकडे आहे. तुम्ही जे काही विचार करतात करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात, त्याही पलीकडे कधी कधी तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार घडताय ना. तुम्ही अनुभवले असाल तर नक्कीच लिहा की होय, मी ते अनुभवले आहे. देवांचे कार्य आणि हा दिव्य संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करेल. तुम्ही फक्त विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. जेव्हा तुम्ही पहिले काही गोष्टीसाठी तरसत होता, त्या गोष्टीसाठी देव तुम्हाला आज अशा वासन आणि आशीर्वाद देत आहे की पुढील काही काळात तुम्ही ते सुख प्राप्त करणार आहात. कारण तुमच्यासाठी माझा आशीर्वाद येत आहे जे तू माझ्याकडे मागितले आहे. माझा प्रिय मुला, मी तुझ्यावर माझा आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्या सुखासाठी तुझी निवड करतो ज्यासाठी मी तुला त्या योजनेद्वारे, त्या कार्य कर कार्यतेने आणि तुला सुख समृद्धीने आनंद प्राप्त करून देत आहे. देव म्हणतात, तुझी काळजी घे बाळा. श्री स्वामी समर्थ.